हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि जसं की तुम्हाला पाठच्या व्हिडिओमध्ये बोलले की मी कळंबला जाते, तर मी आता कळंबला आलेले आहे आणि आज आहे उत्तर पूजा. तर पूजेची तयारी वगैरे तिकडे चालू, मी इकडे बसले, मी तयार होत होते कारण तिकडे जायचं आहे ना पूजा करायला, त्याच्यामुळे. तर साडी वहिनीची घातली, ब्लाऊज माझं घातलं आहे. म्हटलं काटापदराची साडी घालून नको, कारण खूप गरम व्हायला लागलं आणि लाईट पण आत्ताच गेली लाईट म्हणा तसे तर, पण गरम जास्त व्हायला म्हणून म्हटलं काटापदराची साडी नाही घालत, त्याच्यामुळे ब्लाऊज माझं घातलं, साडी वहिनीची घातले. आणि साडी पण छान आहे, एकदम अशी सॉफ्ट सॉफ्ट आहे साडी, मस्त आहे. तर सकाळी मी काय लवकर नव्हते उठले, पण वहिनी वगैरे लवकर उठलं होतं, आई वहिनी. मग त्यांनी डाळ वगैरे शिजवली, म्हणजे पुरणाचं झालं. मी फक्त भजी तळले, पापड तळले आणि कुरवडे तळले, बाकी काही केलं नाही. तर आता चालू आहे तिकडे स्वयंपाक वगैरे, फक्त पोळ्या राहिल्यात आणि निवदं राहिलेत, बाकीचं सगळं झालेलं आहे. आणि मी आणि अलकाताई तिकडे जाणार आहेत पूजा करायला असराची. तर दाखवते तुम्हाला तयारी काय काय चालू आहे. आणि तिकडे लाईट पण गेले, त्याच्यामुळे थोडंसं थांबूनच दाखवत. आता 10-15 मिनिटात लाईट येईल म्हणा तसे तर. तर साडी छान वाटायली, एवढी सॉफ्ट आहे नाही खरंच. बहिणीला म्हणलं मी घेऊन जाते.
लागत असते आता त्या.
इकडे वहिनी करायलात पोळ्या, इकडे या मावशी भाजायलात, ह्या आमच्या आईच्या बहीणबाई. <laughs> तर या भाजायला तिकडे वहिनी बसलात. तर एवढं सगळं अजून आहे आणि निवदं फक्त चालू आहेत आता सध्या. इकडे पुरण आणि हे जे सामान आहे ना ह्या दुरडीमध्ये, तर तिकडे देवाला घेऊन जायचं ते हे केळी, फुलं. आणि आईनं आत्ताच पूजा केली, पण लाईट गेली आहे त्याच्यामुळे सगळं अंधार अंधार दिसायला. इकडे फळमुटके वगैरे पण झाले. आई आमची इकडे करायली, इकडे तयारी करायली पूजेची वगैरे. नारळ सोललेत विशालनी, सगळं झालंय. बाकीचं इकडे आमटी, आंबी, कढी सगळं झालंय, फक्त पोळ्या आणि निवदं राहिलेत.
त्याला एकदा असं हलव बरं बाई.
ते ह्या दोघी जणी करायला आता, मावशी आणि वहिनी.
महादेवाला आणि आसराच्या ओटीला.
कशात टाकतेस तू आता ते?
चाळणी टाकली.
हा, आणि त्याच्या खालचं पाणी ह्याच्यात टाकलं, लगेच वरी ठेवून हरभरे धुवून की ज्वारी टाकून.
महादेवाला आसराच्या ओटीला आणि हे दोन
हे महादेवाला, हे आसराला फोडायला आणि हे
ऐक माझं तसल्याले या.
पुन्हा नग पुन्हा अजून राहिले.
म्हसोबाला आणि हे ओटीला आसराच्या.
तीन.
हो, प्यायला तुम्ही
हां,
नाही नाही.
हातात दिलत की पाणी. मी म्हणते ताण नव्हती म्हणून खाली लागत गेला.
का बेल नाही पाणी हो?
आली आली लाईट आली, लाईट पण आली आता.
लक्षातच नाही त्यांच्या. त्यांच्या हातात
मोबाईल आला
घेतले मी.
हातात दिला होता मी.
आणि त्याच्यामुळे मग बाहेर गेले ते, असं झालं.
हा.
मग आले बरोबर म्हणलं पाणी जरा थोडं कमी दिसतंय, म्हणून म्हणलं पाणी दिलं थोडं कशाला थोडं. हे पिशवीत भर लागेल सगळं.
आणि अशा वेळेला माणसं बघा.
पिशवी तीच नेऊ का मोठी?
लईच मोठी होती कालची होती की पिशवी.
तिला कुठं तरी दिसली होती की मला ह्या इथे.
आपल्या घरी घेऊन जाऊ, आपल्या घरी जातोय मस्त उगं का नाही दळूत आपण तिला एवढं करायला जातेवरचे गाणे
बरं. जात्यावरचे गाणे म्हणायचे.
आता ह्यांना
म्हणायचे.
भरपूर गाणे तुम्हाला जात्यावरचे.
एवढे गाणे येतात ना या मावशींना, खूप गाणे भजन हे सगळं करतात ह्या, त्याच्यामुळे त्यांचं चालू आहे गाणे म्हणायचेच म्हणून.
बस भजनातलं
तर हां, भजनातल्याच आहेत त्या, एकदम भारी भजन वगैरे करतात. इकडं आता सगळं सामान पिशवीत भरायले, घेऊन जायचे ते म्हणतात. आता त्या ताई आल्यावर पुन्हा मंदिरात जायचे, आलेल्या पण त्या वापस गेल्यात, काहीतरी काम होतं म्हणून.
आता हे सगळं त्याच्या पुढे ठेवायचं.
बघ म्हणायचं आहे काय काय.
ते आल्या होत्या पण त्या वापस गेल्यात, काहीतरी काम होतं त्याच्यामुळे. तर आता परत येतील, मग परत जायचंय.
व्हिडिओ टाकत ते व्हिडिओ बघितलं लोक.
खाली मंदिर आहे ना ते महादेवाच्या मंदिराजवळ, तर तुम्हाला सांगते तिथं जाऊन वगैरे दाखवते.
व्हिडिओ टाकते मी.
मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं, आता पण दाखवते.
दुरडी जायचं
माझ्या
तिथं आसराचे नेऊन जायचं. ह्याच्यात ही आसराची नेऊन जायचं.
ह्याच्यात ती नाही होत अजून.
अजून किती भरायचं?
तुला एक सांगते बघ.
अजून
झालंय सगळं आता आणि ह्या बांधायला लागल्यात आता. काय
पीठ घ्यायचं का अजून? होय ग, पीठ पाहिजे का?
हा, पेटीला पेटीला ते म्हणलं ना तो एक चाळणी द्या म्हणून.
आलो तर आम्ही आता मंदिरात.
कात्रीला जायचं.
टोपलं घेतलंय मांडीवर.
कात्रीला हो, ती लेडीज फोन करायला. जाऊ की आता कात्रीला. इकडे जायचंय.
आलो तर आम्ही इकडे आता आणि आई येईली, विशाल आणि आई येईली गाडीवरती, कारण रिक्षात जागा नव्हती ना. ए थांबा बबलू, थांब. नाही इथं इथं इथे हे महादेवाचं मंदिर. मंदिरात जायचं का आधी? आली आई पण.
महादेवाची पूजा करू काय?
महादेवाचीच पूजा अगोदर काय. टोपलं घ्यायचं आतमध्ये.
टोपलं मध्ये घ्यायचंय.
घेऊ का मी?
महादेवाची पूजा चालू आहे पहिल्यांदा. इकडे ताट निवद वगैरे भरलेले.
हॅलो. हां.
आईनं महादेव हे काय बोलतात म्हसोबाची पूजा केली आईने आणि विशालनी. आणि इकडे आता नंदीची वगैरे पूजा करायची.
थोड्या वेळचा.
इकडे आता असराची पूजा.
नाही, ते मी आज नागतरवाडी
बसू का इथं?
तिथूनच जावं लागते नागतरवाडीला. नाही, येडशीकडे. हा.
हे सगळं विष्णुकुंड, पाणी थोडंसंच आहे नदीला पण हाय.
दिवाला सगळ्यात ह्याच्यावर ठेवून लावू का? ह्याच्यावर ठेवून लाव. ह्याच्यावर ठेवून लावू का?
काय दिसते?
त्या दिसतं का? असं धरा, असं, हां. दिसतं का?
हं, हं.
हे कुठलं काय नाही ना?
नमन कर.
झालं पाहिजे.
होय का?
ते बदला पाहिजे, वाटलं पाहिजे.
हं,
ते टाकावं लागतं का?
हं,
हां.
ऊन आहे, ऊन आहे का?
हं.
हं.
दिवा कमी पडायला. किती पाहिजे?
हं, 4, 5, 6, 7. हं.
किती पाहिजे? हां, किती पाहिजे तुला? मग आहे की 8 9. हां. सप्ताह बसला खीर बनवते तो पहिलं टिपाट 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 बरोबर व्हायचं.
आता जेवायला असेल.
पहिलं लय खीर बनवायची भारी.
तू काय माझं बिझनेस जास्त केला
नाही, पहिलं सत्याला धुवायची, आता पारायण झालं की शेवटच्या दिवशी.
काय
साखरेचं टाकू मग ते?
ते ऑनलाईन मागितलं साडी ब्लाऊज काही
हो.
लय भारी.
साडी चांगली.
आता का नाही तुला सांगते घरी गेल्यावर.
हं.
होती घरी गेल्यावर सांगते.
हं.
<laughs> मी विद्याला गेला का नाही सुटीत नाही गेला काय पिंकी नाही बघा काय म्हणजे पिंकी मध्ये मला तीन साड्या घेतल्या, मला तिला काय माहित नाही का विद्याला म्हणतात ते.
चालतंय. काय लागतंय?
हं.
घ्यायला ते.
ते मोर पण भारी दिसतं. तू घेतली म्हणजे असंच केलं साडी.
कोणती?
ती मला समाधान साडी.
हो.
नाही हो, 10 तारीख गेली होती. मॅडम विचारलं, त्यांना सांगितलं, सगळ्यांची भरून झाले. मला कमी पडले, 2-2.5 हजार कमी पडले, मी चुकायला भेटत की भेटले. आता मी आता मागितले. उद्या द्या मला, उद्या द्या मला. हा, मग पण चालली चालली, पण चालली. हा, विचारते.
बरं, मी विचारते सरांना एक मिनिट. हॅलो. हं. हं. हां, फोनचं काय दररोज चालू असतं. कुठं फोन करायला? काय माहिती. हॅलो, हां. कशामध्ये? कास्ट मराठी आपली EWS टाका. आहे की EWS, general EWS, SC. हां हां, EWS. हां हां, राईट, मराठा. हां, हॅलो. हं. बोला. हां, ते कास्ट विचारायचं होते, काय टाकायचं म्हणून मराठीला, म्हणून ते सांगितलं नाही टाका. ते फॉर्म भरायला चालू आहे त्याच्यामुळे विचारतो. काही त्याच्यात फोन करते.
पूजा दाखव, पूजा.
आता नाही टाकत.
पूजा.
हो, करायचं. परवा दिवशी.
दिसायली का?
परवा दिवशी. मी आज येणार आहे, निघणार.
बोट दिसलं, दिसायली, बोट दिसलं. बोट दिसायली. असं पकडा. असं पकड.
कुणाला? नाही हो, अकाउंट नंबर वगैरे कोण विचारलं नाही. नाही नाही नाही, देऊ नका म्हणा, पोस्ट करून घ्यायचं.
ठीक आहे.
हां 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 हां, पोस्ट ऑर्डर पण मनी ऑर्डर करायची. हो, आपल्या नावावर केला. आपण नाही करायचं, ते करते, ते लिहावं लागेल ना. सगळंच करावं लागते ते देवाला पण डवलून जमत नाही कुठल्या गोष्टी.
ते घुगरी टाकी आल का थोडे.
ठीक आहे, टाका हे सगळ्याच आता.
कसं शिंपडायचं?
ह्यांना आणायला पाहिजे होतं, तुम्ही आणलं नाही. ह्यांना आणायला पाहिजे होतं माझ्या देवपूजाला तेव्हा.
हे तिकडं मुंबईला असतात की कुठं आणू कशी.
होय, कसं शिंपडायचं असते?
असं फेकायचं गोल नुसतं. हे असं फेकत जायचं गोल असं.
इकडं म्हणजे
असं काय करायचं आता, हे असं हे हातात घ्यायचं आणि असं असं टाकायचं, असं असं चौकून इकडून इकडून टाकी जा, इकडून या.
हम्म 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 हम्म. पूजा वगैरे झाली आहे आणि हे सगळं आता काय करायचं माहित नाही, ताईंना माहित आहे. आरती वगैरे पण केली.
दुर्डी सोडायची आता.
हां, ते दुरडी सोडायची वाटतं पाण्यात आता इकडे. मागच्या वेळी जशी सोडली होती ना तशीच.
आता हे
घ्या की, हे टाका दुरडीत उरलेलं काय करायचं घरी.
टाकू का?
हा.
तर अशी झाली पूजा आजची, उत्तर पूजा बघू शकतात. हे बघा.
झाली पूजा वगैरे, आता निघालो. आरती झाली, दुर्डी वगैरे सोडली. तर ताई बसल्या गाडीत जाऊन, रिक्षात जाऊन, आम्ही आपलं चाललो. लय ऊन आहे माहिती आहे, लय म्हणजे लय ऊन आहे. हां नाही खाली गेली ना.
येच विशाल सोबत जा.
नको जाऊ का?
जा.
हां
जरी विशाल सोबत
पाटी रिक्षात घेऊन येईल का? तिकडे बसल्यात बायका जेवायला. आता झालं सगळं.
लाईट नाही का ग इथं?
हां
मग लावते लाईट, तिला दिसन ना बरोबर.
दिसतंय दिसतंय.
काकूचं तोंड चांगलं घ्या बघा. कुरवडी, पापडी.
काय?
पाया पड सगळ्यांच्या
बोला की.
हो हो.